जय भीम. आज संपूर्ण maharashtra मध्ये बौद्ध वस्त्यांवर हल्ले केले जात आहेत. आपले ज्या ठिकाणी निळे झेंडे लावले असतील त्या निळ्या झेंड्याला काढून फेकलं जात आहे. त्याचा विरोध केल्यानंतर संपूर्ण गाव त्यांना बहिष्कार त्यांच्यावर टाकत आहे, त्यांना एका साईडला ठेवत आहेत, त्यांच्यासोबत कुठला व्यवहार करत नाही. आणि अशा घटना वाढत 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 आज लातूरमधील गांजूर गावामध्ये गावामध्येही ही घटना घडली. माता रमाईची जयंती होती, आपल्या बुद्धविहाराची जागा होती, त्या जागेवर आपले निळे झेंडे लावले आणि लोकांनी ते झेंडे काढून फेकले, आपल्या महिलांना मारलं, त्यांच्या साड्यांवर हात टाकला, त्यांच्या अंगावर हात टाकला. इतकं होऊनसुद्धा ते गप्प बसले नाही. नंतर Bheem aarmy चे कार्यकर्ते रात्रीच्या रात्री त्या ठिकाणी गेले, त्या ठिकाणी आवाज उचलला, पोलिसांना बोलवलं आणि गावासोबत पोलिसांमध्ये जाऊन त्यांच्यावर ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल केला. एकवीस दिवसानंतर ते सुटून येतात आणि परत परवा रात्री आपल्या गावामध्ये ते मिरवणूक काढतात, पेढे वाढतात आणि सांगतात की आम्ही सुटून आलो, आता तुमचं काही खरं नाही आहे, आम्ही तुम्हाला आता काय सोडत नाही आहे, बघतो आता तुम्हाला कोण वाचवला येतं, कुठली Bheem aarmy आम्ही ते बघतो आणि तुमच्या साड्या फेडल्याशिवाय आम्ही राहणार नाही. असं वक्तव्य ऐकल्यानंतर खूप राग येतो. त्या गावामध्ये गेल्यानंतर त्यांची त्यांची मी भेट घेतली, त्यांचं सांत्वन केलं आणि त्यांनी एक इशारा दिला की आता आम्ही गाव सोडणार आहोत, या गावामध्ये आम्ही राहणार नाही. परंतु तो एक तारखेची वाट बघत होते की तहसीलदार त्यांना काय निर्णय देतोय. आणि ज्या दिवशी त्यांना भेटलो आणि ज्या दिवशी तिथून आम्ही निघालो, रात्री साडेदहाची ट्रेन पकडली मुंबईला येणारी, तर बातमी कळते की त्याच गावामध्ये आम्ही तिथून गेल्यानंतर त्या गावात त्यांच्यावर दगडफेक केली. त्याचा आम्ही तीव्र निषेध करतो. आज maharashtra मध्ये ज्या ज्या ठिकाणी निळे झेंडे लावलेले आहेत ते झेंडे काढून फेकतात आणि कार्यकर्त्यांनी झेंडे लावण्याचा प्रयत्न केला, गावकऱ्यांनी झेंडे लावण्याचा प्रयत्न केला, त्यांच्यावर तीनशे त्रेपन्न कलम कलम टाकलं जातं. याचा निषेध करणं खूप गरजेचं आहे. त्याच्यामुळे आम्ही हा निर्णय घेतलेला आहे, येणाऱ्या येणाऱ्या दहा तारखेला त्या लातूरमधील गांजूर गावामध्ये आपले जे चारच घरं आहेत त्याच ठिकाणी निळा झेंडा परिषद आम्ही घेणार आहोत. आणि हे हे निळा झेंडा परिषद आता गावागावामध्ये, वस्त्यां वस्त्यांमध्ये, पूर्ण maharashtra मध्ये Bheem aarmy च्या माध्यमातून आम्ही घेणार आहोत. कारण हा झेंडा नाही, हा अस्तित्व अस्तित्व अस्तित्वाची लढाई आहे. हा निळा झेंडा क्रांतीचं प्रतीक प्रतीक आहे आणि या निळ्या झेंड्याने प्रत्येकाला न्याय मिळवून दिलेला आहे. हा निळा झेंडा आमचा स्वाभिमान सांगतो. हा निळा झेंडा आम्हाला देशासाठी आणि देशाच्या हितासाठी लढण्यासाठी सांगतो. प्रत्येकाच्या न्याय अधिकारासाठी संघर्ष करण्याची भूमिका आम्ही निळा झेंडा म्हणून हातामध्ये घेतो. आणि अशा वेळी अगर तुम्ही निळ्या निळ्या झेंड्याला विरोध करत असाल, बौद्ध वस्तींवर हल्ला करत असा असाल, आमच्या लोकांचे रक्त सांडत असाल आणि पोलीस आमच्याच लोकांवर तीनशे त्रेपन्न आणि चुकीचे गुन्हे आणि खोटे गुन्हे अगर दाखल करत असेल तर आम्ही गावागावामध्ये, वस्त्या वस्त्यामध्ये आता जाणार आहोत. त्या ठिकाणी निळा झेंडा परिषद आम्ही घेणार आहोत. ज्यांना अडवायचं असेल अडवा, आता आम्ही थांबणार नाही. कारण रक्त निघलेलं आहे, आमच्या लोकांचा जीव चाललेला आहे, आमच्या लोकांना खोटे केसेस टाकायचं चाललेलं आहे. त्याच्यामुळे आम्ही घरामध्ये शांत बसू शकत नाही. मी maharashtra ला आवाहन करेल, तुम्ही सुद्धा स्वतः पुढाकार घ्या. कोणतीही संघटना नका बघू, आपण समाज म्हणून आहोत, समाज म्हणून एकत्र राहायला पाहिजे. संघटित व्हा आणि भीमसैनिक म्हणून निळ्या झेंड्याचं आणि आपल्या वस्त्यांचं संरक्षण करण्यासाठी गावागावामध्ये बौद्धांच्या वस्त्यांमध्ये निळ्या झेंडा परिषद घ्या. आम्ही तुमच्यासोबत आहोत. आणि दहा तारखेला, येणाऱ्या दहा तारखेला लातूरमधील गांजूर गावामध्ये त्या बौद्ध वस्तीमध्ये आम्ही निळा झेंडा परिषद घेत आहोत आणि जास्तीत जास्त संख्येने तुम्ही त्या ठिकाणी उपस्थित राहाल अशी अपेक्षा करतो. धन्यवाद आणि जय भीम.